दहा वर्षात काहीच केलं नाही. हे मला आरोप मान्य नाही, पण त्याला मी फार उत्तर देत बसणार नाही आहे, कारण का त्यांनाही सत्य माहिती आहे आणि मलाही सत्य माहिती आहे. आणि तर ते चांगुलपणा नडला, बरोबर आहे, असंच असतंय बहिणीचं. नंतर सगळे माझ्यावर नाराज होत आहेत, दादा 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 करते, पण काय करणार.
नमाज चालू आहे, दोन मिनिट थांबा.
नमाज चाललाय म्हणून दोन मिनिट झालं. तर मी तुम्हाला सांगत होते, थांबा थांबा थांबा, झालं. तर मी कामाबद्दल आपल्याला सांगत होते. दोन मिनिटात होऊ द्या. झालं? अरे करू का सुरू? करू? अजून.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.